नमस्कार, ज्ञानाच्या शेतीमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण कमी खर्चाची संवर्धित आणि शाश्वत ऊस शेती या संदर्भात एक व्हिडिओ करत आहोत. सध्या पाऊस खूप आहे बाहेर आणि खरीपाच्या पेरण्या बऱ्यापैकी झालेल्या आहेत. काही ठिकाणी सोयाबीन आणि कापसाची लागवड चालू आहे किंवा पेरणी चालू आहे आणि ही झाल्यानंतर शेतकरी मंडळी आपले ऊसाची लागवडीकडे जाणार आहेत. आणि काही आपल्या प्रेक्षकांनी सूचना केली होती की ऊसावर एखादा व्हिडिओ करा. तसं मी खोडव्यावरचा व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये आपण बऱ्यापैकी चर्चा केलेली आहे. तरीसुद्धा आपण आज ऊसाबद्दल व्हिडिओ करत आहोत. मित्रांनो, ऊस शेती ही कमी खर्चाची संवर्धित आणि शाश्वत शेती आपण नाव दिलेलं आहे. तर ते कशामुळं दिलं आहे हे आपल्याला थोडं पुढं कळेलच. मी तसे ऊसावर यूट्यूबवर किंवा कृषी विद्यापीठाचे, कृषी संशोधन केंद्राचे खूप सारे व्हिडिओ आहेत. मी एक ऊस उत्पादक शेतकरी पण आहे आणि मला मला ज्या प्रकारची ऊसाची शेती परवडती त्याच्यावर मी थोडं बोलणार आहे. माझं सगळ्याला पटल असं नाही आणि मी जे काय आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे हे माझं वैयक्तिक मत आहे, हे शासनाचं किंवा कृषी विद्यापीठाचं मत नाही. बऱ्यापैकी माझे स्वतःचे अनुभव मी आपल्याला शेअर करणार आहे आणि त्यामुळं स यातल्या ज्या काही गोष्टी आहेत आपल्याला पटतील असं नाही. तर मी सुरुवातीलाच हा डिस्क्लेमर देतो, त्यामुळं पुढं तुम्हाला लक्ष म्हणजे अडचण येणार नाही किंवा हे असं काही वेगळं सांगायला आहेत. हे माझे स्वतःचे अनुभव आहेत किंवा मला ज्या तीस पस्तीस वर्ष किंवा लहानाचा मोठं मी पंचावन्न सत्तावन्न वर्ष झालो वेगवेगळ्या प्रकारच्या शेती पद्धती बघून आणि पीक पद्धती बघून. तर मित्रांनो, आपण ऊस लागवड कोणत्या शेतकऱ्यांनी करावी असा व्हिडिओ तुम्हाला फार क्वचित बघायला मिळेल. तर याच्यामध्ये आपण काय म्हटलंय, ज्याच्याकडे खात्रीची पाणी आहे त्यांनी ऊसाची शेती करावी. ज्या शेतकऱ्याकडे जमीन क्षेत्र भरपूर आहे म्हणजे बहुभूधारक शेतकरी, ज्यांच्याकडे शेतीचं क्षेत्र थोडं क्षेत्रफळ जास्त असतंय. त्यानंतर ज्यां ज्या भागात मजूर मिळत नाही तशी ही समस्या सर्वदूर आहे, तरीसुद्धा मजुराची फारच टंचाई आहे अशा ठिकाणी ऊस शेती करू नये, करावी सॉरी. त्यानंतर नोकरी व्यवसाय करणारे शेतकरी मंडळी म्हणजेच अर्धवेळ शेतकरी, ज्यांना दुसरा काहीतरी इतर पर्याय उपलब्ध आहे अशा लोकांनी ऊस शेती करावी. ज्यांच्याकडे शेतीमध्ये काम करण्यासाठी स्वतःचं घरचं मनुष्यबळ नाही, जसं बाहेरचं मजूर म्हणतं तसं आपण घरचं मनुष्यबळ अजिबात नाही आपल्याकडं, त्या लोकांनी ऊस शेती करावी. त्यानंतर हा थोडा अडचणीचा मुद्दा वाटेल आपल्याला, जे शेतकरी अल्पसंतुष्ट आहेत, जास्त कष्टाची सवय आणि वेळ नसणारे शेतकरी, याच्यावर थोडं आपण गांभीर्यानं आपण स्वतः विचार करावं, चिंतन मनन करावं आणि मग आपण त्याच्यावर कमेंटमध्ये तुम्ही बोलू शकता मित्रांनो. त्यानंतर धोके पत्करण्यास तयार नसलेले, जोखीम न घेणारे शेतकरी, ज्याला रिस्क घ्यायची नाही, किंवा जास्त कष्ट करायची गरज नाही या पिकाला, त्यामुळं हे जे लागवड करणारे मंडळींनी ही शेती करावी. आणि ज्यांचं शेत शेतीवर पोट अवलंबून नाही असे शेतकरी, म्हणजेच थोडा त्याचा ओझरता पहिल्या तिसऱ्या मुद्द्यामध्ये आपण चर्चा केलेली आहे. तर ज्या लोकांना इतर काही व्यवसाय, नोकरी किंवा इतर काही अर्थार्जनाचं साधन आहे अशा शेतकऱ्यांनी ऊस शेती करावी. याच्यावर बरेच मतभेद सुद्धा येतील आपल्याकडून, तर ते आपण कमेंटमध्ये सांगावेत. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा, ऊस लागवड कोणी करू नये, आपण कुणी करावीवरती म्हटलं तसं दुसरा मुद्दा घेतोय आपण, ऊस लागवड कुणी करू नये. ज्यांना शेती कमी आहे, ज्यांना एकर, दीड एकर, दोन एकर, अडीच एकर, जास्तीत जास्त शेतकरी आपल्याकडे दोन अडीच एकरचेच आहेत, तर अशा शेतकऱ्यांनी माझी विनंती आहे किंवा माझा अनुभव त्याच्यातला सांगतो की ऊस शेती करू नये. नंतर जे शेतकरी शहराजवळचे आहेत त्या शेतकऱ्यांनी सुद्धा ऊसाची शेती करू नये, त्याला पर्यायी आपण पुढं विचार करू. पाण्याची टंचाई असलेल्या भागातले शेतकरी म्हणजे ज्यांच्याकडे आठ दहा महिने किंवा बोरवर आणि विहिरीवर जी मंडळी ऊसाची शेती करत आहे त्यांनी करणं ते रिस्की आहे किंवा धोकेदायक असतं. त्यामुळं ज्यांच्याकडे पाण्याची टंचाई असते नेहमी करता आणि हंगामीच पाणी आहे अशा लोकांनी शेत शेतकऱ्यांनी शेती करू नये ऊसाची. पूर्ण वेळ शेती करणारे म्हणजेच कोणताही व्यवसाय करत नसलेले शेतकऱ्यांनी ऊसाची शेती करू नये. बघा हा मुद्दा आपल्याला पटतोय का, कमेंटमध्ये नक्की जरूर म्हणा. ज्याला पूर्ण वेळ शेती करायची त्याला दुसरे पिकं आपल्याला त्याच्यातून जास्त अर्थार्जन होऊ शकतं, म्हणून आपण हा मुद्दा मांडलेला आहे. त्याच्यानंतर जास्त पावसाच्या प्रदेशातील शेतकरी, बरीच मंडळी कोकणपट्ट्यामधले, पश्चिम घाटातले, कोकणात जरी नसलं तरी पश्चिम घाटाचा किंवा जिथ दीड एक हजार एम एम पाऊस पडतोय त्या भागातले सुद्धा मंडळी ऊस शेती करतात आणि मग ते चार महिने पीक त्यांचं ऊसाचं वापशावरच येत नाही, कुठलीही मशागतही करता येत नाही, खतही टाकता येत नाही आणि पीकही वाढत नाही. आणि म्हणून मी म्हणतो जिथं जास्त पाऊस आहे अशा ठिकाणी ऊसाची शेती करू नये. आता स्वतःच्या कुटुंबात मनुष्यबळ उपलब्ध असलेली कुटुंबे यांनी एक ऊस शेती करू नये. मित्रांनो, दोन अडीच एकर शेती आहे, त्याच्यामध्ये फुलं लावली, काही अर्धा एकर एकर फळबाग केली, त्याच्यानंतर काही दुसरी भाजीपाल्याची पिकं केली जे तीन महिन्याची चार महिन्याची असतात, मेथी कोथिंबीर एक दीड महिन्याचं असते, अशी जर पिकं केली अशा ज्यांना शेती कमी आहे आणि ज्यांना घरात माणसं दोन तीन कामाला स्वतःच्या घरचे आहेत स्वतःच्या शेतात राबायला, त्या लोकांनी ऊसाची शेती करू नये. आता त्याच्या पुढचा मुद्दा घेईल मी. माझं प्रेझेंटेशन वेगळं आहे, जे तुम्हाला रेग्युलर कुठली कुठलं हवामान लागतं आणि मग कुठली जमीन घ्यायला पाहिजे आणि मग कशा मशागत करायला पाहिजे अशावर मी जनरल अजिबात बोलणार नाही. ते शेतकऱ्याचं आयुष्य त्या शेतीत आणि रानात गेलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावर पुन्हा वारंवार बोलून आपण काय तुमचा वेळ घेत नाही. आता किती क्षेत्रावर ऊसाची शेती करावी? माझ्याकडे समजा एक दहा एकर क्षेत्र आहे आणि उन्हाळ्यामध्ये माझ्याकडे पाच एकरला पाणी पुरतंय असा माझ्याकडे पाण्याचा स्रोत आहे, त्यांनी तीन ते चार एकरवर ऊस शेती करावी.
बघा, पुन्हा एकदा मी सांगतो, ज्याच्याकडे दहा एकर क्षेत्र आहे, ज्याच्या डोक्यात पाच एकर क्षेत्र पाच एकरला पाणी पुरतंय उन्हाळ्यामध्ये, त्या शेतकऱ्याने तीन ते चार एकरवर शेती करावी. ऊसाखालचं क्षेत्र कमी करून उत्पादकता वाढवायला पाहिजे. ऊसाला शाश्वत पाणी लागतं आणि मग एखादं बोर आटलं किंवा एक विहिरीला पाणी कमी झालं, बरोबर ऐन एप्रिल मेमध्ये आपल्याला ऊसाला पाणी कमी पडतं, शेंडे जळतात, मग त्याची पानाची अन्न प्रक्रिया म्हणजे अन्न तयार करायची प्रक्रिया थांबते आणि मग ऊस तिथं वाळायला लागतो किंवा सुकतो, शेंडे जळतात. मग जर समजा मिरगाचा पाऊस किंवा जून जुलैचा पाऊस जर व्यवस्थित वेळेवर नाही आला तर मग पुन्हा आणखीन मोठे झालेले असते, पंधरा वीस कांड्यावरचा ऊस असतो, त्याला जर पाणी मिळालं नाही, कारण पाणी आपल्या विहिरीचं बोरचं काय जुलै ऑगस्ट एंडपर्यंत जुलैच्या एंडपर्यंत किंवा ऑगस्टपर्यंत वाढत नाही. यावर्षीचा आपण अपवाद समजू, कारण तेरा चौदा मेपासूनच आपल्याकडे पाऊस झाला आहे, पण दरवेळेसच असं होईल असं नाही. आणि मग त्यावेळेस चौदा पंधरा कांड्यावरचा माझा ऊस चांगला वजनाला मार खातो, पुढं वाढत नाही, बारीक कांड्या टाकतो आणि शेवटी वजनाला भरत नाही. त्याच्यामुळं तुमच्या डोक्यात जेवढं घोळतंय त्याच्यापेक्षा पंचवीस टक्के क्षेत्र कमी करा, उत्पादन आपण तेवढंच काढणार आहे, ते कसं आपण पाहू. आता ऊसाचे ह्याच्यात एक लाईन दिलेली मी, क्षेत्र कमी करा, उत्पादकता वाढवा आणि उत्पन्न वाढवा, हे डोक्यात लक्षात ठेवा. क्षेत्र कमी करा म्हणजे आपलं ऊसाचं क्षेत्र कमी क्षेत्रातून आपल्याला उत्पादन वाढवायचं आहे आणि उत्पन्न वाढवायचं आहे. म्हणजेच काय होतो, कमी क्षेत्र जर असेल आणि उत्पादकता वाढवली आपण, उत्पन्न वाढवलं म्हणजेच ह्याचा अर्थ माझ्या कमी पैशामध्ये माझं उत्पन्न येतं आणि मग मला ती फायद्याची शेती होती. आता ऊस कधी लावावा? ऊसाचे तीन हंगाम आहेत. आडसाली हंगाम आहे, नंतर पूर्व हंगामी आणि सुरू हंगाम. आडसाली हंगामाचा ऊस सोळा अठरा महिने राहतो, तो जुलैमध्ये, आता जुलै ऑगस्टमध्ये लावला जातो आणि पुढच्या वर्षी सुरुवातीला कारखाने सुरू झाले नोव्हेंबरला की हा ऊस जातो. पूर्व हंगामी जो ऊस आहे तो पंधरा ऑक्टोबर पंधरा नोव्हेंबर म्हणजे दीपावलीच्या अगोदर लागण व्हायला पाहिजे. खरीपाचं एखादं पीक घ्यायचं, मूग उडदासारखं, सोयाबीनसारखं, आणि मग लगेच त्याचं रान तयार करून त्याच्यावर आपण ऊस लागवड करतो. हा पूर्व हंगामी. आणि सुरू जो असतो तो डिसेंबर जानेवारीमध्ये थंडी कमी कमी होता होता ऊसाची लागवड करायची आणि मग हा ऊस जातो आमचं कारखाने शेवटी एप्रिल मार्च एंडला, एप्रिलच्या शेवटी शेवटी कारखाना बंद होताना हा दहा अकरा बारा तेरा महिन्याचा ऊस होतो आणि जातो. तर असे तीन हंगाम आहेत. शेतकऱ्यांनी कुठला ऊस लावावा मला जर विचारलं तर मी म्हणतो पूर्व हंगामी ऊस लावावा. एखादं खरीपाचं पीक घ्यावं, त्याच्यावर समजा ते पण कडधान्यवर्गीय घ्यावं, त्याच्यामुळे जमिनीची मशागत पण होती, त्याला सेंद्रिय कर्ब पण मिळतो आणि मग पुढं दीपावलीच्या वेळेस अगोदर आपली ऊसाची उगवण ही थंडीच्या अगोदर झाली पाहिजे. अशा ह्याच्यात जर लावला तर कमी वेळामध्ये चांगले उत्पादन देणारे वाणसुद्धा आहेत आणि ऊसाचं बऱ्यापैकी उत्पादन होतं. आडसालीसुद्धा लावणारे खूप आहेत, चांगलं उत्पन्न काढतात. उत्पादनाबद्दल किंवा टनेजबद्दल मी पुढे बोलेलच, परंतु पूर्व हंगामी किंवा एखाद्याला आडसाली लावायचा आहे. आता यावर्षीसारखा पाऊस लवकर झाला, ताग द्यायच्यासारखं किंवा आपण ॲरोग्रीन म्हणून एक प्रकार आहे, तो जर आपण सगळे प्रकारचे कडधान्य, धान्य, हे गळीत धान्य हे मिक्स करायचे, वावरात फुकून द्यायचे आणि एक दीड महिन्यांनी त्याला गाडायचं आणि मग ऊस लागवड करायची. मित्रांनो, ऊस लागवडीमध्ये मी आज कमी खर्चाची, संवर्धित आणि शाश्वत ऊस शेतीबद्दल बोलतोय. मी शंभर टन, दीडशे टन, एकशे नव्वद टन मी बोललेलो नाही. आपल्याला कमी खर्चावर परंतु शाश्वत आणि संवर्धित. संवर्धित म्हणजे माझं जमीन टिकली पाहिजे, माझं पाणी टिकलं पाहिजे, माझं शेत टिकलं पाहिजे, माझं पर्यावरण टिकलं पाहिजे, अशा हिशोबाने आपण शाश्वत आणि संवर्धित म्हणतोय. तर आता हे तीन हंगाम झाले. ऊसाचे प्रचलित वाण कोणते आहेत? एक विद्यापीठाने जवळपास सतरा अठरा आपल्या महाराष्ट्रात शिफारस केलेले वाण आहेत. मी काही सगळ्या वाणाची नावं सांगणार नाही किंवा त्याच्यात तुमचा वेळ घेणार नाही. मित्रांनो, आता सध्या सगळ्यात जास्त क्षेत्रावर शहाऐंशी झिरो बत्तीस जे नीरा म्हणून वाण आहे त्याची लागवड केलेली आहे सध्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त. हा वाण भरपूर फुटवे आहे, त्याला तिन्ही हंगामामध्ये घेता येतो, उशिरा तुरा येतो, उशिरा पक्व होतो. सध्या सगळ्यात जास्त क्षेत्रावर जशी लागवड मगाशी सांगितलं, त्यासोबत याला जर थोडं पाणी कमी पडलं त्याचे शेंडे जळतात. ऊस लालसर आहे, चांगला पेऱ्यातसुद्धा भरतो. जर हलकी जमीन असेल तर मग ती कांडी जा कमी जाडीला पडते. त्याच्यानंतरचा दुसरा वाहन आहे तो आहे कोयम दोनशे पासष्ट. हा कमी कष्टात जास्त उत्पादन देणारा वाण होता. मी होता म्हणतोय कारण त्याला पर्याय दुसरा आपल्याकडे वाण उपलब्ध झालेला आहे. हा वाण आपल्याकडं खारवट, चोपण, जिथं पाण्याचा निचरा होत नाही अशा जमिनीमध्ये लागवडीसाठी खूप चांगला होता. याची कांड्याची जाडी खूप चांगली होती, याला पांगशा फुटतात आणि वा हा ऊस लोळतो, वजनाला चांगला भरतो, टनेज चांगला देतो, परंतु वरचेवर हा रोगाला बळी पडतोय. त्याच्यामुळं याला पर्यायी वाण विद्यापीठाने दिला आहे, तो पुढे बघू आपण. आता व्ही एस आय आठ हजार पाच आणि फुले दोन दहा हजार एक हे एक दोन वाण आहेत. हे मी फक्त काही स्पेसिफिक मराठवाड्यामध्ये याची लागवड ज्या क्षेत्रावर आहे आठ हजार पाचची, या ऊस ऊसाला दशी पडत नाही, बारा महिन्यात तो गाळपायोग्य होतो, पाण्याचा ताण सहन करतो, ऊस कडक कठीण आहे, पूर्व हंगामासाठी उत्तम आणि खोडवासुद्धा याचा चांगला येतो. आता त्याच्या पुढचा जो फुले दो दहा हजार एक आहे हा खारवट, चोपण जमिनीत चांगला येतो, लवकर तुरा येतो, पक्व ऊसाचे डोळे फुटतात, वाऱ्यामुळे ऊस लोळतो. हा ऊस थोडा मऊ असतो, त्यामुळे रानडुकराचा प्रादुर्भाव जास्त होतो यामध्ये आणि पूर्व हंगामी सुरू ऊसा लागवडीसाठी हा योग्य आहे. आता हे पुढचे दोन वाहन आहेत मला जे तुम्हाला सांगायचे, शहाऐंशी झिरो बत्तीसला आणि फुले दोनशे पासष्टला हे दोन वाहन आहेत. या शेत आता यावर्षी लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांनी ह्याचं बिया बियाणं कुठं मिळतंय का, भले अर्धा एकर मिळेल, एक एकरसाठी लागवडीसाठी टन अर्धा टन तरी घेऊन ह्याची लागवड करावी. आपल्याला हे दोन वाण आपल्याला पुढं फायद्याचे राहणार आहेत. तर मग हातला यातला जो पहिला आहे फुले ऊस, जो तेरा झिरो झिरो सात म्हणतो आपण, याच्यामध्ये सुरू हंगामासाठी शिफारस आहे. अधिक ऊस उत्पादकता देणारा वाण आहे, पाण्यास ताण सहन करतो, क्षार प्रतिकारक्षम, तुरा तुरळक आणि अत्यल्प प्रमाणात रोगास प्रतिकारक आणि साखर उतारा चांगला आहे. जो दोनशे पासष्टला पर्याय म्हणतो मी तो हा वाण आहे.
दोनशे पासष्ट एक एकर अर्धा एकर लावून बघा, तेरा झिरो झिरो सातचं बेणं बघा, आपल्याकडची जमीन, आपल्याकडचं हवामान, आपल्याकडचं पाणी आणि त्याच्यामध्ये कुठला सरस राहतोय ते आपल्या लक्षात येईल. त्यामुळं तेरा झिरो झिरो सातची लागवड करायला काही हरकत नाही. आणि खालचा जो फुले ऊस पंधरा झिरो बारा आहे, हे दोन वाहन फार महत्त्वाचे आहेत, तिन्ही हंगामात लागवडीसाठी शिफारस आहे. हा शहाऐंशी झिरो बत्तीसला हा पर्याय वाहन होतो आपल्याला. खोडवा चांगला येतो, पाण्यास ताण सहनशील आहे, रसवंतीसाठी उत्तम आहे आणि हार्वेस्टरनं काढणीसाठी चांगला वाहन आहे. शेवटचं वाक्य तुमच्या लक्षात आलं असेल की आता आता हार्वेस्टरचं प्रमाण वाढलेलं आहे आणि हार्वेस्टरच्या काढणीसाठी जो शेवटचा वाहन आपला फुले ऊस पंधरा झिरो बारा हा महत्त्वाचा आहे. तर फुले ऊस पंधरा झिरो बारा चांगल्या भारी जमिनीसाठी भरपूर पाणी असलं तर त्याची लागवड करावी आणि फुले ऊस तेरा झिरो झिरो सात हा वाण मध्यम जमिनीत पाण्याची जेमतेम सोय असल्यास निवडावा. म्हणजे दोन्ही पर्याय आपल्याला दिलेले आहेत. मित्रांनो, जमीन कशी असावी, त्याची पूर्व मशागत काय करावी, त्याच्यावर न बोलता आपण डायरेक्ट मशागत किंवा लागवडीचं अंतर बघू. आज आम्ही वीस वर्षापूर्वी जर ऊसाची लागवड करत होतो त्यावेळेस दोन अडीच फुटाची सरी होती आणि टक्कर बियाण्याने टक्करनं आम्ही ऊस बेणं दाबत होतो. त्याच्या अगोदर त्याच्यापेक्षा लहान सरी होती, कारण ट्रॅक्टर नव्हते. बैलांनी सरी जेवढी पडेल दीड पावणे दोन फुटाची, दोन फुटाची, आणि त्याच्यावर आम्ही दीडीनं ऊसाची लागण करत होतो. आज माझा शेतकरी साडेतीन चार साडेचार फुटापर्यंत आलेला आहे लागणीला. साडेचार सुद्धा त्याचं ऊर दडपतंय की नको वाटतंय. साडेचार म्हणजे साहेब जास्त होतंय, पाच म्हणजे खूपच जास्त होतंय, आणि सहाचा विचार आम्ही आमचे शेतकरी अद्याप तरी त्या शेतकऱ्याच्या गळी उतरलेला नाही. तर मित्रांनो, लागवडीचं अंतर कुठलं असावं, तर लागवडीचं अंतर हे सा मध्यम जमीन असेल, हलकीसर मध्यम जमीन असेल तर साडेचार पाच फूट बाय दीड फूट, आणि दीड फुटावर सुद्धा एकच डोळा लावायचा आहे. आणि जर भारी जमीन असेल तर पाच ते सहा फूट आणि दीड फुटावर दोन कांड्याचं किंवा एक कां डोळ्याचं टिपरू लावायचं. तर हा विचार तुम्ही जसं दीड दोनपासून आम्ही चारपर्यंत आलो आहे, तर चारपासून पाच तरी जायला पाहिजे, साडेचार जायला पाहिजे, पाच जायला पाहिजे. खूप भारी गाळाच्या जमिनी आहेत, नदीकाठच्या जमिनी आहेत, तिथं सहा फुटावर सुद्धा जायला पाहिजे. दोन टिपऱ्यातलं अंतर दीड फूट आणि दोन डोळे वापरा किंवा एक डोळे वापरा, अशा पद्धतीने आपल्याला लागवडीचं. आता ऊसाची रोपं खूप मंडळी करून लावतायत, काय हरकत नाही, परंतु एक विनंती आहे, एखादं खरीपाचं पीक घ्या, ते बी कडधान्याचं घ्या, ज्याच्यामुळे जमिनीची सुपीकता वाढेल. किंवा तुम्हाला जर आपल्याला ह्याचं पीक घेतलं हिरवळीचं खताचं ताक द्यायच्याचं, तर नक्कीच ऊसाच्या उत्पादकतेला कमी खर्चामध्ये आपल्याला हंगाम न वाया जाता आपल्याला ते दीड महिन्याचं झाले की आपल्याला त्याच्यावर ते गाडून आपल्याला पुढं लागवड करता येईल. आता रोपवाटिका करायची असली तर आपल्याला करता येते, नाही तर आपल्याला जर समजा रो रोपं आणायची असेल तर स्वतः रोपं आणू श तयार करू शकता, नर्सरीतनं विकत आणू शकता, किंवा दीड ते आपण ऊस आणून ऊस साळायचा, चांगलं बेणं बघा, खोडव्याचं बेणं वापरू नका.
आठ ते दहा महिन्याचा ऊस असावा. ऊसामध्ये असं आहे की तुम्ही जी जसा डोळा निवडाल तशी तुमची उत्पादकता असते. मित्रांनो, ऊसाचा डोळ्याचं वय किंवा ऊसाचं वय किती असतं जर हा प्रश्न विचारला तुम्हाला तर आपल्याला काय उत्तर देता येईल? जमिनीखाली तीन चार डोळे असतात, त्याच्यानंतर बारक्या बारक्या कांड्या येतात, मग नंतर मध्य मध्यंतरी मोठ्या कांड्या असतात, त्याच्यावर डोळे असतात आणि मग तुमच्या पाचटामध्ये वरच्या शेंड्यामध्ये डोळे असतात. आता ह्या डोळ्याचं वय कुठलं हा फार गंभीर प्रश्न आहे. मित्रांनो, खालचा डोळा ज्या दिवशी जन्मला कांड त्या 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 दिवशी त्याचं वय आहे. मधला डोळा ज्या दिवशी कांड सुटलं, जिथं डोळा आला ते वय आहे. आणि जी तुमचं पोंग्यामध्ये किंवा शेंड्यावर जे अजून पाचटच बाहेर सरकलं नाही तिथं त्या डोळ्याचं वय तेवढं आहे. त्यामुळं आपल्याला ऊस लागवड करताना कुठला डोळा वापरायचा, त्यामुळं स्वतः जर एक डोळा किंवा दोन डोळा स्वतः करावा, रोपावर सुद्धा जाण्यापेक्षा ही पद्धत सगळ्यात चांगली आहे. एका ऊसाच्या डोळ्यापासून मला सात ते आठच फुटवे पाहिजेत, त्याच्यापेक्षा जास्त नाही. साडेचार ते सहा फुटावर लागवड, दीड फुटावर दोन डोळे किंवा एक डोळ्याचं टिपरू आणि एका डोळ्यापासून मला सात ते आठ फक्त फुटवे पाहिजेत. असं जर केलं तर चाळीस पंचेचाळीस हजार तुम्हाला शेवटचे ऊस राहतात जाणारे कारखान्याला. आणि मग आम्ही जर चार फुटावर लावतोय, टक्कर लावतोय, अजून तीन डोळ्याचं टिपरू लावतोय, ही आपण फार जुन्या जमान्यातला विचार करतोय. त्याच्यामागचं शास्त्र समजून घ्या. मी जाणीवपूर्वक त्यासाठी मी तुम्हाला ऊसाचा डोळा इथं दाखवलेला आहे आणि त्याला कसे फुटवे येतात ते दाखवलेले आहे. बरोबर बघा, तिथं सात ते आठ फुटवे दिसत आहेत आणि हेच फुटवे टिकतात. हे खालून येणारे फुटव्याला पुन्हा ऊ जी ह्याचा ऊस तयार झाल्यावर ह्याच्या फुट ही जर मातीखाली गेलं म्हणजे त्याच्या ही जी फुटवा आहे हा वर वाढतो, ही कांडी धरतो आणि ह्या कांडीचे फुटवे असतात ते जास्त असतात, ते आपल्याला नको आहे. तर हिथून ज्या डोळ्यातून निघणारे फुटवे ते फक्त मला आवश्यक आहेत. मला वाटतं लागवडीचं अंतर किती अंतरावर आणि दोन डोळ्याचं टिपरू करा किंवा एक डोळ्याचं टिपरू करा, डोळ्याच्या खालचा भाग म्हणजे ज्याच्याकडून तो अन्न घेणार तो भाग जास्तीचा राहावा आणि वरचा जो कांडीचा भाग असतो तो कमी राहावा. म्हणजे सुरुवातीला डोळा लावल्यानंतर आपल्याला त्या खालून त्याचा रस किंवा पाणी त्याला घेता येतं आणि मग डोळे फुटतात. मित्रांनो, या पद्धतीने आपल्याला स्वतः जास्तीत जास्त लोकांनी रोपवाटिकेत स्वतः करावी. मग याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार पण रोपवाटिकेचे आहेत, ते पुढं आपण बोलूच किंवा नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगता येईल. एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला सगळं शक्य होत नाही, फक्त आता सध्या सुरु सुरुवातीला प्राथमिक माहिती घेतोय आपण. आता ह्याच्यामध्ये खताचा डोस किती द्यायचा? खताचा डोस आम्हाला जे काय द्यायचा आहे तो सरी काढायच्या अगोदर द्यायचा, म्हणजेच त्याला बेसल डोस द्यायचा. बेसल डोस दिल्याशिवाय ऊस लावायचा नाही. खूप मंडळी खुरपण झाल्यावर देतात आणि मग सुरुवातीची वाढ ऊसाची कमी होती, उगवण कमी होती, फुटव्याला त्याला अन्नद्रव्य मिळत नाही. त्याच्यामुळे तुम्ही काय देतापेक्षा कधी देता, कुठं देता आणि कसं देता. काय होतं, पुढं आम्ही वापरतो जर तुम्हाला बाळबांधणी करायची करता त्यावेळेस तुम्ही खत देऊ शकता, मोठी बांधणी करू शकता आणि त्याच्या अगोदर म्हणजे आम्हाला पूर्वमशागत करताना, बेड सोडताना किंवा सरी काढताना हे तीनच वेळेस दिलेलं खत हे माती आड जातं, नाहीतर खत माती आड होत नाही. म्हणून ह्या तीनच वेळेस खत द्यायचं आणि जर खत माती आड होत नसेल तर द्यायचं नाही. दोन पोती दहा सव्वीस सव्वीस किंवा अठराशे चाळीस, दोन पोती एक पोतं पोटॅश. मी म्हणतो किती खत द्यायचं, तुम्हाला टेबल पाहिजे तो टेबल देता येईल, त्याची काय अडचण नाही, तुम्हाला कुणालाही सहज तो सर्च करून मिळता येईल. परंतु माझं खत जर चार सहा बोटावर खाली जात असेल, त्या कांडीच्या खाली जात असेल, मुळीच्या कक्षात जात असेल, पाणी जिथं जात आहे तिथं जात असेल तर खत द्या आणि तेवढं खत द्या. आता खताबद्दल मग बाळभरणी आहे, बाळभरणी ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेसुद्धा युरियाचे एक दोन पोती द्या. दोन पोती एकदम देण्यापेक्षा अर्धा अर्धा पोतं द्या. दरवेळेस माती लावताना युरिया द्या, कारण सुरुवातीला आपण चाळीस टक्के नत्रस्फुरद पालाश देतो, तो राहिलेला दहा टक्के बाळभरणीच्या वेळेस देतो आणि पुन्हा राहिलेला पुन्हा एक महिन्याभराने खत देतो. आणि शेवटी मोठी बांधणी ज्यावेळेस चांगलं पाण्याची सोय आहे आणि चांगल्या कांड्या सुटलेल्या आहेत, ऊस मोडणार पण नाही आणि हे पण होणार नाही, अशा हिशोबाने आपल्याला मोठी बांधणी पण करायची आणि त्याप्रमाणे आपल्याला पुढे जायचं. आता तणनाशकामध्ये मंडळीला सगळं माहिती आहे, मी ऊसाच्या तणनाशकमध्ये सांगणार नाही. पाणी व्यवस्थापनामध्ये ठिबकवर जर ऊस लावायचा असेल तर सबसर्फेस करा. ऑनलाईन ऑनलाईनवर मातीवरचं ठिबक केलं जमिनीवरचं तर मग त्याला खूप त्याच्या मेंटेनन्स राहतो, मजुराकडून तुटतंय ते, तोडणीच्या वेळेस तुटतंय, सगळ्या लॅटरल गोळा करता येत नाही जरी त्याचं मशीन असलं हे असलं. पोच पाणी द्या, वापसा जास्तीत जास्त राहू द्या. आंबवणीचं चिंबवणीचं पाणी कसं देतो आपण तसं प्रत्येक वेळेस ऊसाला पाणी द्यायचं द्यायला पाहिजे. मित्रांनो, ऊस हे आधीच बदनाम झालेलं पीक पी पीक आहे आणि खूप पाणी पितंय, खूप रसायन खातंय, रासायनिक खत खातंय आणि त्याच्यामुळं आमचं पर्यावरण खराब होतं आहे, आमची शेती खराब होती, पाणी खराब होतं आहे, आधीच खूप त्याच्यावर बोंब आहे. त्याच्यामुळे आपल्याला खत देतानासुद्धा फार विचारपूर्वक द्यायचं आहे आणि पाणीसुद्धा माझ्या कमीत कमी पाण्यावर, पोच पाण्यावर, एक आड एक सरी पाण्यावर कसं भागल ऊस येईल हे मात्र बघणं आवश्यक आहे. आपल्याकडे ज्यावेळेस पाणी असतं त्यावेळेस खूप बक्कळ पाणी असतं आणि खूप देतो पाणी, आणि नसले त्यावेळेस मग दोन दोन महिने त्याला येडा पण येत नाही. असं न करता आपल्याला पाणी वाचवून साठवून त्या पिकाच्या गरजेप्रमाणे वापसा कसा राहील त्याच्याप्रमाणे आपल्याला पाणी देणं आवश्यक आहे. सध्या ऊसाच्या लागणीच्या संदर्भात मला एवढंच बोलायचं होतं. मी जास्त आज वेळ न घेता मी खोडव्याचा आपण एकदा बोललेलं आहे, नंतर बोलू एका दिवशी. तर शेवटी ऊस शेती म्हणजे शेवटचं मी तुम्हाला एक दोन वाक्य वाचून दाखवतो. ऊस शेती ही भरपूर पाणी उपलब्ध असलेल्या भागामध्ये ज्या शेतकऱ्याकडे जमीन धारणा क्षेत्र जास्त आहे, मजूर मिळत नाही, ज्या शेतकऱ्या शेत शेतकऱ्याचं पोट शेतीवर नाही, म्हणजे इतर नोकरी व्यवसाय करत करून शेती करतात, अशा शेतकऱ्यांनीच ऊस शेती करावी. बघा पटतंय का आणि जमतंय का? मित्रांनो, याची पी डी एफ आपण ज्ञानाच्या शेतीवर देतोय, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. ऊसामध्ये करण्यासारखं खूप आहे. आता तुम्हाला ठिबकमधून खत द्यायला उपलब्ध आहेत, सगळ्या ग्रेड आहेत, शेतकऱ्याला माहीत आहे एकोणीस एकोणीस कधी द्यायचं, बारा एकसष्ट कधी द्यायचं आणि झिरो बावन्न चौतीस आणि झिरो झिरो पन्नास कुठलं द्यायचं, कधी द्यायचं, इव्हन फॉस्फरिक ॲसिड किती द्यायचं, दोन लिटर द्यायचं की एक लिटर द्यायचं, कशासाठी द्यायचं हे पण माहीत आहे. आता जी ए दिल्यावर काय होतं आणि सिक्स बी ए दिल्यावर काय होतं, या सगळ्या तंत्रज्ञान शेतीमध्ये आपल्याला ऊसाच्या शेतीमध्ये उपलब्ध आहे. कृषी विद्यापीठाने शिफारस केलेला आहे. पण मी ऊस शेतीमध्ये शाश्वत आणि संवर्धित करताना मी माझा उत्पादन खर्च किती वाढवणार आहे? दीडशे एकशे ऐंशी टनापर्यंत लोक घेत आहेत. आज प्राथमिक मी कमी खर्चाची शेती, ऊस शेती याच्याबद्दल बोललेला आहे. तुम्हाला जर वाटत असेल पाण्यात विरघळणाऱ्या खताचा टेबल द्या आम्हाला, त्याच्यावर एखादा व्हिडिओ करा, किंवा six B A G A वापरून काय करायला पाहिजे, किंवा ऊसाची रोपवाटिका कमी खर्चाची करण्यासाठी काय काय पर्याय उपलब्ध आहेत, असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की म्हणा. आज फक्त ऊस शेतीचा लागवडीचा हंगाम आहे, त्यासाठी वाण कुठला निवडावा, ऊस शेती कोणी कुणी करावी, कुणी करू नये, त्याचसोबत आपण कमी खर्चाची संवर्धित शाश्वत ऊस शेती कशी करावी याच्याबद्दल चर्चा केलेली आहे. Dnyanachi Sheti हा प्लॅटफॉर्म खूप दिवस झाला आपण सुरू केला आहे आता, आणि आपला भरभरून प्रतिसाद आहे. आम्ही शक्य होईल तेवढं शास्त्रीय ज्ञान परंतु प्रॅक्टिकल स्वरूपात जे शेतकऱ्याला करायला सोपं आहे, परवडतंय आणि उपलब्ध तंत्रज्ञान आहे ते सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. हे सगळं श्रेय विद्यापीठचं आणि प्रगतशील शेतकऱ्याचंच आहे. आम्ही फक्त आपल्यापर्यंत ते आणून पोच करत आहोत. तर ज्ञानाची शेती जर आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या इतर पीक ती जी पिकाचे व्हिडिओ आहेत, इतर जी मंडळी आपले मित्र पाहुणे रोळे घेते त्यांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.